शुभ सकाळ, नाहीतर शुभ दुपारच म्हणा, कारण आता वाजले साडे बारा. स्वयंपाक चाललाय बघा. तर कसे आहेत सगळे तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय चाललंय स्वयंपाक आपला, कारण रात्रीच्या जेवणाला तुम्हाला माहिती आहे ना, रिशू दिस रोहन दिसतो आणि दुपारच्या जेवणाला असतो रेशी. तर आता स्वयंपाक चालू आहे बघा, मस्तपैकी गरमागरम रोट्या बनवायचं काम चालू आहे. हे बघा. हम्म आणि भाजी पण बनवली. भाजी बनवलेली आज आहे आपण चवळीची, मस्त तांदूळजाची चवळीची. कोण तांदूळजा म्हणतं, कोण चवळी म्हणतं. आणि जरी म्हणलं ना तांदूळजा आणि चवळीमध्ये पण फरक आहे बरं का. हम्म जे चवळीची भाजी असते ना ती अशी रुंद पत्ते असतात, मोठे मोठे पत्ते असतात त्याला. आणि जी तांदूळजाची भाजी असते ना ते पातळ पत्ते असतात त्याला, बारीक पत्ते असतात. पानं, पत्ते म्हणजे पानं. हम्म काय भाजी आता रोट्या बनवल्या छानपैकी बघा. तर ती असती भाजी पातळ तांदूळजाची, आणि चवळीची असती मोठी असते, त्याचे पानं म्हणजे चवडे पत्ते असतात. हा, तर ह्या का मस्त गरमागरम रोट्या बनवल्या, टोपलं भर छान. हा, आणि आपण बनवलेली आहे ही ह्याची चवळीची भाजी आहे छानपैकी. रानात गेलती आणि रानातूनच बरं का, हा विकत नाही आणत भाज्या ह्या ह्या भाज्या रानातूनच बघा. त्या दिवशी तुम्हाला दाखवली होती ना कोंदरा, त्या दिवशी तर कोंदऱ्याची आणली होती मी. आणि ही काल गेलती मी तेव्हा मी ही चवळीची आणली होती थोडीशी. हा, आणली काय होती छान, अशी छान बनते बघा ही भाजी. हा का, ह्यात काय काय टाकले सांगते मी. एक तर शेंगदाणे टाकले, थोडेसे शेंगदाणे शेंगदाणे कुटून टाकलेले, शेंगदाणे, लसण, हिरवी मिरची आणि कांदा एवढं टाकले बघा. तर अगदी छान झालेली भाजी बघा. अजून व्हायला लागली, झाली नाहीये म्हणजे. हा, तर आता हे काय चाललेलं आहे स्वयंपाक. काय या रोट्या बनवल्यात आणि ही भाजी बनवली. हम्म रोट्या आणि भाजी बघा, आहे का. चला आता मी आहे ना दाखवते तुम्हाला अजून पुढं. चला या जेवायला सगळ्यांनी. हे बघा मस्त स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकामध्ये बनवलंय मी चवळीची भाजी, मस्त रोट्या आणि आपल्या रात्रीचा सांडगा. हे का सांडग्याची भाजी, सांडग्याची भाजी आहे बरं का. हा, आणि आता बनवलंय मस्त आपलं हे काय, हे चवळीची भाजी आणि गरमागरम रोट्या. तर या सगळ्यांनी जेवायला. आता जेवायला मी वाढते ऋषीला, कारण त्याला आहे ना टायमिंग व्हायला लागलाय लय. त्याचा टायमिंग झालेला आहे, त्याला जायचंय कामाला. त्याचा डबा पण पॅक करायचा आहे बरं का. तर हे बघा, हे आहे चवळीची भाजी. मस्त शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून बनवलेली आहे मी भाजी. तर थोडी देऊ. हो म्हणतो थोडीच द्या मम्मी. बघितलं का? आ- ऐकलं नाही तुम्ही ऋषीचं? मला हळूच म्हणतोय मम्मी थोडीच. म्हणजे त्यांना सांडग्याची भाजी आवडत नाही पोरांना, मेन कारण हे. आणि ही स्पेशल सांडग्याची भाजी फक्त माझ्यासाठी असते बरं का. हा, फक्त मी खात असते सांडग्याची भाजी. तर चला, हे बघा मस्त असं जेवण वाढलेलं आहे रिशूला. आणि हे बघा रिशू पण इथंच आहे. हा का?
हाय, या सगळे जेवायला.
हा, तयार झालेला आहे, ड्रेस घातलेला आहे, चढवलाय त्यांनी कामाचा. हा, त्याच्या कंपनीमध्ये काही ड्रेस मिळतात. दोघांचे पण एकसारखे आहेत बरं का, रिशूचा पण रोहनचा पण, कारण दोन्ही पोरं एकाच कंपनीत आहेत. हा, तर बस आता जेवण करायला. हा.
पंखा.
पंखा बी चलाव दे, पंखा चालव. मंदिरात पण ठेवायचा भोग. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
बाय.
हे काय वाढले ऋषीला जेवायला, आणि या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला. चला, आता व्हिडिओ काय लय मोठा बनवत नाही, कारण लय मोठा होतं मग व्हिडिओ. घ्या सगळ्यांनी काळजी.